अॅडव्होकेट पूनम काकुस्ते शिंदे यांना दैनिक लोकमत मार्फत ग्रेट लीगल माइंड पुरस्काराने केले सन्मानित. साक्री शहरातील आदर्शवत नगरसेविका तथा साक्री तालुक्यातील सौ पूनम काकुस्ते शिंदे यांना दैनिक लोकमतच्या वतीने the great mind award देऊन सन्मानित करण्यात आले. ॲडव्होकेट पूनमताई या साक्री तालुक्यात प्रसिद्ध वकील असून त्या साक्री नगर पंचायतच्या नगरसेविका आहेत. ॲडव्होकेट पूनमताई या नेहमी सामान्य लोकांसोबत होणाऱ्या अन्यायाविरोधात तसेच पीडित उपेक्षित लोकांच्या मदतीसाठी उभे राहतात. त्याचबरोबर त्यांनी न्यायालयीन अनेक खटले जिंकून गोरगरिबांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न केला आहे. म्हणून या सामाजिक कार्याची दखल घेत ॲडव्होकेट पूनमताई यांना दैनिक लोकमतच्या वतीने लढवय्या कायदा रक्षकांचा सन्मानार्थ लोकमत the great legal mind पुरस्कार दिनांक 14 सप्टेंबर रोजी जनकार हॉटेल, Dhule येथे औरंगाबाद उच्च न्यायालयाचे न्यायाधीश न्यायमूर्ती एस. जी. मेहेर, Dhule जिल्हा अधिकारी जितेंद्र पापळकर, उपायुक्त भानुदास माळी, लोकमतचे समूह संपादक किरण अग्रवाल यांच्या हस्ते सन्मान चित्र देऊन गौरवण्यात आले. सदर पुरस्कार मिळाल्याबद्दल साक्री तालुका जनग्रामीण पत्रकार संघाच्या वतीने ॲडव्होकेट पूनमताई काकुस्ते यांचा सत्कार करण्यात आला.
प्रथमतः तर मी लोकमत वृत्तसेवा परिवाराचे आभार मानते की त्यांनी मला ग्रेट लीगल माइंड या अवॉर्डाने जे आहे ते सन्मानित केलं. तसं जर बघितलं तर विधी सेवामध्ये जवळजवळ मी 2006पासून सुरुवात केली, परंतु वकिली व्यवसाय हा फक्त व्यवसाय न मानता खऱ्या अर्थाने आपण फक्त व्यवसाय नाही केला पाहिजे तर लोकांना न्याय मिळवून दिला पाहिजे, हे व्रत जे आहे अंगीकारले. आणि मला असं वाटतं हे करत असताना समाजाने आणि लोकमत वृत्तपत्राने हीच दखल घेऊन या पुरस्कारासाठी मला सन्मानित केले, त्यामुळे पुनश्च एकदा मी त्यांचे आभार मानते.